झाला आता तो. चार्जिंग पुरत नाही, मोबाईल जुना आहे ना त्याच्यामुळे. नवा जर घेतला तर मग
नवीन घेतलं सेटअप आता.
हा हे कधीच जे आणायची आठवण राहायची. हे एकशे साठ रुपयाचे बघ याच्यातलं.
नाहीये खाली लावलं काय लावलं नाही आता खाली.
हा हे जे कनेक्टर आहे ते आता मी जे बोलतोय ते तिथं ऐकू येईल, ते तुमच्या याच्यात बी येईल ते मोबाईल.
चार्जिंगला लावलं आणि तिथं त्या गाडीत काय लावलं त्याच्या
हा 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 ते कनेक्टर आहे ते.
याच्या माईक.
आता हा माईक वायरलेस कनेक्टर. नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या लाईव्ह मध्ये मी आपला मित्र कैलास माळी आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. जास्तीत जास्त मित्रांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा,
शंभरला पाच किलो कांदे, शंभरला पाच किलो कांदे.
चॅनलला व्हिजिट करा. नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत मित्रांनो, अशीच आपली साथ राहू द्या. बाकी आहेत अजून बरे शंभर एकशे वीस बाकी, एकशे सात बाकी आहेत, एकशे सात. तर जर शक्य असल्यास आपले व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही त्रुटी असल्यास डिसलाईक करा. आओ गुरु करे पीना शुरू, आज तो जाम पे जाम जमकर चले अंगूर की बेटी, मिले ना मिले ना मिले ना मिले. नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या लाईव्ह मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. संध्याकाळच्या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण या ठिकाणी मठ, वटाणे, हरभरे, chana, chavali, methi, masoor, rajma अशा वेगवेगळ्या प्रकारचे पंचवीस आयटम आणि त्यातले उपप्रकार जर पकडले एका याच्यामध्ये दोन दोन तीन तीन प्रकार, तर असे अठ्ठेचाळीस आयटम आतापर्यंत मला तरी वाटतं जळगाव, धुळे, नंदुरबार या खानदेशामध्ये काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच जागेवर अठ्ठेचाळीस प्रकारचे कडधान्य देणारी आपली एकमेव शाखा असेल असं मला वाटतं. पण जर मी चुकीचा असेल आणि तुम्हाला यापेक्षाही जास्त आयटम एका ठिकाणी मोडालेले कडधान्य मिळत असतील दुसरीकडे, तर आपण मला दुरुस्त करू शकतात, कमेंट करू शकतात, मला सांगू शकतात दादासाहेब की कुठे आहे.
मी तिथं व्हिजिट करेल, त्यांचीही मुलाखत घेईल आणि आपल्या युट्यूब चॅनलवर टाकेल, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त लोकांना या गोष्टीचा फायदा व्हावा. कारण सर्वजण मला जितके लोक पाहतायत आपले महाराष्ट्रातले, महाराष्ट्राबाहेरचे, सर्वजण माझ्याकडे येऊन घेणं शक्य नाही. म्हणून आपण काय करतोय की आपल्याकडे जे जे पदार्थ आहेत, जे जे विटामिन्स आहेत ते आपण घरी तयार करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नंतर करा, अगोदर चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो. जर तुम्हाला माझ्या चॅनल आवडले तरच लाईक करा, तरच शेअर करा, तरच सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठला व्हिडिओ आवडला त्यावर कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर का आवडला नाही ते देखील मला सांगा स्पष्टपणे. चांदनी रात है. अत्यंत सुंदर अशा मनमोहक वातावरणामध्ये या संध्याकाळी आपण या ठिकाणी लाईव्ह घेत आहोत. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंट्स अटकतायत आता सध्या. जर आपण कमेंट केली असेल तर त्या मला दिसत नाही, कधी कधी असं होतं. चॅनलला व्हिजिट करा, शक्य असल्यास सबस्क्राईब करा, आवडल्यास सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नाही आवडलं तरी चालेल, डिसलाईक करा आणि नेमकं त्यात त्रुटी काय आहेत आपण मला त्या ठिकाणी कमेंट्सच्या माध्यमातून नमूद करा, जेणेकरून मी स्वतःला अपडेट करून येईल. बोला सर. दादाचे दोघं. अत्यंत सुंदर अशा मनमोहक वातावरणामध्ये आपण या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी मटकी विकतो. नुसती मटकीच नव्हे तर त्याचसोबत अठ्ठेचाळीस प्रकार, आणि अठ्ठेचाळीस प्रकार नेमका आहेत तरी काय? अठ्ठेचाळीस प्रकार अठ्ठेचाळीस प्रकार नेहमी सांगत असतात, पण ते खरोखर आहेत का? आपण एकदा चॅनलला निश्चित भेट द्या, असल्यास कमेंट करा, काउंट करा. एक माझा व्हिडिओ आहे मित्रांनो मोठा, चौदा मिनिट अठ्ठावीस सेकंदाचा व्हिडिओ आहे, संडे स्पेशल आणि Aaditya Vitamin. त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या दिनचर्या मी त्या ठिकाणी एकत्र ऍड केलेल्या आहेत. त्यात तुम्ही काउंट करा, वेळ असल्यास काउंट करा आणि मला सांगा की आहेत का अठ्ठेचाळीस प्रकार.
की बात. सर्वप्रथम लाईक आलेले आहे पण कमेंट दिसत नाही. दादा कमेंट करा. मोबाईल हँग होत आहे त्यामुळे कमेंट दिसत नाही. नाही आलेली नाही अजूनही, काही कमेंट आलेली नाही.
चला वीस रुपये किलो.
चांदनी रात. तालियां बजते रहनी चाहिए दोस्तों. ओम नमो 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 ओम नमो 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 नमो. जागतिक वन दिवस हो, जागतिक वन दिवस आपण कशा प्रकारे साजरा केला मला सांगू इच्छितो. माझा मुलगा आदित्य याने एक चित्र काढलेले होते जागतिक वन दिवसावर, तर त्याला त्याच्या शाळेमध्ये दोन नंबर सरप्राईज बक्षीस मिळाले. त्यात त्याला तीनशे एक रुपया असे बक्षीस मिळाले आहे. मित्रांनो, चांदनी रात. अगोदर गोल्ड मेडल मिळालेले होते, ते आपल्या चॅनलवर आहे नमूद, आणि आता मिळाले आहे दोन नंबर आला त्याचा, त्याच्यामुळे तीनशे एक रुपये रोख रक्कम अशी बक्षीस त्याला मिळालेली आहे. त्याचे मनोबल वाढवण्यासाठी. ओम नमो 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 ओम नमो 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 नमो. बम्बई से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी न मिला सजना. वीस रुपये पाव. सुनीता ताई नमस्कार. आदित्य दादा नमस्कार म्हणतात सुनीता ताई. Welcome ताई, स्वागत आहे तुमचं. शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ ताई साहेब, अशक्य हे शक्य करतील स्वामी. हो ताई निश्चित. किती देऊ ताई? पंचवीसशे का? वीस ला वीस ला पावे. पंचवीसशे करू का?
खूप खूप स्वागत आहे ताई साहेब तुमचं आदित्य विटामिनच्या या लाईव्ह मध्ये. मी आपला भाऊ कैलास माडी आपलं सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि आपण पहिल्यांदाच आलात ताई साहेब, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, मी लगेचच आपल्याला रिटर्न करतो. तुमचं चॅनल आहे का ताई साहेब? दोन नंबर लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद ताई साहेब. जय शिवराय, जय सद्गुरू, जय श्री स्वामी समर्थ. सुनीता ताई कशा आहात आपण आणि कुठून आहात? आणि मनापासून धन्यवाद तुम्हाला लाईक केल्याबद्दल. जय शिवराय ताई साहेब, खूप खूप धन्यवाद. अं, तुमचं चॅनल आहे का ताई साहेब? जर आपले चॅनल असेल तर तुम्ही माझ्या एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, मी लगेचच तुम्हाला रिटर्न करेल लाईव्ह संपल्या संपल्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ. खूप मनापासून धन्यवाद ताई साहेब. ताई साहेब कुठून आहात आपण? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ सर्वांना, मनापासून आपले आभार आहे लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ ताई साहेब, श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू. अशक्य ही शक्य करतील स्वामी, निश्चितच ताई साहेब अशक्य ही शक्य करतील स्वामी. अगदी मनापासून धन्यवाद आपले. असाच सपोर्ट राहू द्या ताई साहेब. वीस रुपये.
द्या बरं पावशेर.
निशंक होई रे मना. जय शिवराय, जय शिवराय ताई साहेब. अत्यंत सपोर्टिव्ह कमेंट्स ताई साहेबांच्या, खूप खूप धन्यवाद ताई. आपण आलात, खूप आनंददायी वातावरणात आपण आलात, खूप मनापासून आपले मी धन्यवाद करतो आणि असाच सपोर्ट राहू द्या ताई. चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कितला? सर्व मिक्सचर वीसवा. ओके, वा वा ताई, ताईंच्या सपोर्टिव्ह कमेंट अशक्य ही शक्य करतील स्वामी, ताईंच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत. आता ही होते आपली vitamin बकेट. सगळं टाकू ना?
काका तुम्ही जे करतील ते टाका.
जय सद्गुरू, जय सद्गुरू ताई साहेब, जय सद्गुरू. खूप खूप धन्यवाद. ताई साहेब, कसे आहात आपण? झाला का तुमचा चहा नाश्ता? संध्याकाळचा चहा झाला असेल आणि आपण पहिल्यांदा माझ्या लाईव्हला आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कितला करू दादा?
कोणता माहिती आहे का?
बापरे. बरोबर. जय सद्गुरू ताई साहेब, जय सद्गुरू. तनुजा दामणपूरकर, आदरणीय तनुजा ताई, तुमचंही मनापासून स्वागत करतो. तीन नंबरला एक आपला आलेला आहे. खूप खूप धन्यवाद ताई साहेब. अजून भाऊ वीस लिहा. दहा ना. ताई म्हणतायत तीन नंबरला एकदा हो ताई आलेला आहे आपल्याला एक. कैलास दादा नमस्कार.
वांगा काटते.
ताई तुमचं तीन नंबरला एक आलेला आहे. तनुजा ताई. सुनीता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई साहेब. सुनीता ताई यांच्या खूप खूप सपोर्टिव्ह कमेंट्स. तनुजा ताई कशा आहात? झाला का तुमचा चहा पाणी? सुनीता ताईंच्या भरपूर सपोर्टिव्ह कमेंट्स, धन्यवाद. घेतल्या बाबांच्या जालना घेतल्या. बरं.
मनापासून धन्यवाद ताई साहेब आपल्याला. खूप सपोर्टिव्ह कमेंट्स. ताई, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. अं, जो व्हिडिओ आवडेल त्या व्हिडिओला कमेंट करा. अं, जर तुमचं चॅनल असेल तर मी नक्कीच तुम्हाला रिटर्न करतो आणि तुमचं चॅनल नसेल, नुसतं सपोर्ट करायला आला असाल तरी काही हरकत नाही. खूप खूप मनापासून धन्यवाद ताई साहेब आपले. तनुजाताई गेल्या का? अं, सुनीताताई म्हणतात अं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अत्यंत मनापासून श्री स्वामी समर्थ ताई साहेब आपल्याला. संध्याकाळचं हे सुंदर असं वातावरण आणि तिथे आपण मठ, वटाणे, हरभरा, methi, moong, chana, chavali, masoor, rajma अशा विविध प्रकारचे अठ्ठेचाळीस प्रकारचे कडधान्य आपण या ठिकाणी विकत असतो आणि आपण आपल्या माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. वा वा वा, हो, अब क्या बात है. हे समोर जे स्क्रीनवर दिसतात हे आहेत आपले विलास भाऊ. अत्यंत बाजारात यांच्याशिवाय पाटला हलत नाही कोणाचं, सर्वांना मदत करत असतात आणि मनाने दिलदार मनाचा राजा, कोणालाही नाही म्हणत नाही.
तब्येत कमी कमी झाली.
हा, कडधान्यामध्ये काय काय विटामिन्स आहे, काय काय त्याचे फायदे आहेत, मेटाबॉलिझम त्याच्यामुळे व्यवस्थित होतं, हे सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहे मित्रांनो. गुगलवर सर्व मिळून जातं, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सुनीताताई निश्चितच अशक्य ही शक्य करतील स्वामी. खूप खूप धन्यवाद ताई साहेब, खूप मनापासून धन्यवाद तुम्हाला. खूप खूप सपोर्टिव्ह कमेंट ताई साहेबांचे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जय सद्गुरु, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप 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 मनापासून धन्यवाद ताई साहेब, आपला सपोर्ट आम्हाला आनंददायी करला केल्याबद्दल आणि आम्हाला एवढा सपोर्ट केल्याबद्दल आणि आमचं पाठबळ वाढवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई साहेब. आणि जर आपलं चॅनल असेल तर तुम्ही माझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचं चॅनल आहे का ताई साहेब, सुनीता ताई, आणि आपण कुठून आहात जर सांगू शकत असाल तर प्लीज सांगा, अन्यथा काही हरकत नाही. आपल्या उन्हात काय मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. ओके, ले ठेवतो तो. नयन दादा आलेले आहेत. नयन दादा आपल्याला या ठिकाणी लाईटाची व्यवस्था करून देत आहे. किती करू भाऊ? पावशेर, पावशेर मटकी. अजून दादा
हरभरा आणि मटण थोडं
मिक्स करायचं का त्याच्यामध्ये? बस पावशेर मध्येच का? ओके. vatana आणि हरभरा. बरं बरं चालेल. moong बी टाकू भाऊ? moong बी टाकणार का? moong moong टाकू का? moong. माझे चॅनल नाही, मी असे झाले. ओके ताई, धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद ताई साहेब आपले, खूप मनापासून धन्यवाद तुमचे. तुम्ही मला एवढा सपोर्ट केला त्याबद्दल खूप धन्यवाद ताई. अशक्य ही शक्य करतील स्वामी, खरंच करतील आणि आपल्या सर्व मनोकामना श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करतील अशी मी त्यांना प्रार्थना करतो. सपोर्ट करणं खूप मोठी गोष्ट आहे ताई साहेब, आणि भरपूर स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद आपलं. लाईट लावतो ताई. बोला, काय दिलं साहेब? vatana. हा, एकच मिनिट. वीस ना पाव, सगळं वीस ना पाव आहे. काय देऊ सांगा फक्त बस. हा, कितला करू? बर, माझे चॅनल नाही, मी असे चालले. ओके ताई, जय शिवराय. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद ताई साहेब.
किती दहा मिनिट बारीक लागेल.
आमच्या इथे पंचवीस ला पाव, तीस ला पाव असे असते. अच्छा, तुम्ही कुठून आहात ताई?
सिटीमध्ये असाल ना तर सिटीमध्ये पंचवीस तीस ला भाव असतो. इथेही माझ्याकडे अगोदर पंचवीस ला भाव होता, आता आठ दिवसापासून मी तो भाव कमी केलेला आहे, कारण मी एक जास्त माल घेतलेला आहे आणि त्याचा भाव कमी होता तेव्हा मी जेव्हा घेतला, आता परत वाढला, पण मला भाव कमी झाला त्यामुळे मी कमी भावाने विकतोय आता वीस रुपये भावाने. आता अगोदर आपल्याकडे पंचवीस रुपये भाव होता. तुमचं गाव कोणतं ताई साहेब विचारू शकतो का? मुंबई, पुणे, नाशिक. नाशिकला तर स्वस्त आहे, तर मुंबई पुण्याला असाल आपण कदाचित. ओके, नाही सांगितलं तरी चालेल, पण इथेही क्वालिटीनुसार माल असतो. मी अगोदर पंचवीस ला भाव विकत होतो, आता एक ठोक जास्त माल घेतलेला आहे आपल्या सपोर्टर्सच्या कृपेने. भांडवल त्यांनी दिलेलं आहे आपल्याला मदत म्हणून, आणि आपण त्यांना आठवड्याप्रमाणे त्यांना हळूहळू परत करतोय. खूप सपोर्टर माझे चांगले आहेत इथं, त्यामुळे कस्टमरचा फायदा, आमचाही फायदा, आपलाही. जास्त कस्टमर कमी नफ्यामध्ये होत असतात. हा, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई साहेब. हो का, खूप छान. हो ताई, आता मी वीस रुपये पाव केलं, कारण बाकीचे वीस पंचवीस ला भाव सांगितलं तर जायचे, कारण लोकल एरिया आहे, जास्त मोठी सिटी नाही आमची. सर्व प्रकारचे लोक आहेत. प्रवीण दादा यांचं आगमन झालेलं आहे चार नंबरला एकदा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद प्रवीण दादा. ओके ओके, हो वरती खाली वर सर्व चांगलं आहे, तुम्ही सांगाल तिथं ताई साहेब. Customer satisfaction is most important. Jai Shriram, Jai Swami Samarth. Praveen दादा धन्यवाद, तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे, थोडीशी कस्टमरची गर्दी वाढेल. कस्टमरशी बोलता बोलता मी लाईव्ह घेत असतो. जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांनाही माहित आहे, प्रवीण दादांनाही माहित आहे, सुनीता ताई खास तुमच्यासाठी सांगतोय, माफ करा कस्टमर करताना मी तुमच्याशी बोलत असेल. जय शिवराय सुनीता ताई. प्रवीण दादा म्हणतात रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चॅनल नसताना तुम्ही मला सपोर्ट करायला आलात, खूप खूप धन्यवाद ताई साहेब. तुमच्यासारखे सेम आमचे प्रभाकर दादा आहेत, ते आता येतीलच थोड्या वेळात, कारण त्यांची नाईट ड्युटी असेल आजही. ते पण असंच सपोर्ट करतात. तुमचे सपोर्ट बघून मला खूप आनंद झाला. जय श्रीराम. राजश्री ताई आलेल्या आहेत. राजश्री ताई खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. अं, कैलास दादा नमस्कार. नमस्कार ताई साहेब, कसे आहात आपण? शॉपवर आहात का? आणि झाला का तुमचा चहा नाश्ता? सुनीता ताई म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सुनीता ताई जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. अं, प्रवीण दादा म्हणतात प्रभाकर दादा आले का? नाही, ते ड्युटीवर जात असतील, ड्युटीवर गेल्यानंतर कुठेतरी कामात अडकले असतील, नाईट ड्युटी असते ना त्यांची. अं, निश्चित येतील, पण येतील म्हणजे येतील, पक्का साथी आहे. हा? मत देऊ का तीस ना? हा.
प्रभाकर दादा शंभर टक्के येतातच. प्रवीण दादा अजून आले नाही, येतील पण. अं, राजेश्री ताई म्हणतायत लाईक डन. हो ताई, आलंय तुमचं लाईक. शॉपर आहे. ओके ताई, शॉपर आहात तुम्ही, मी पण शॉपर आहे, आपण बघू शकता. अं, आपला ग्रुप आता थोडासा मोठा होत चाललाय. काकू काय देऊ काका? बेटा बोला. तू तिथं विचारून आला का?
हो, किलो vatana.
नाही.